सोमवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी फुलंब्री तालुक्यातील देवगिरी सहकारी साखर कारखान्याची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेचे अध्यक्षस्थानी चेअरमन कल्याण चव्हाण होते. त्यांनी प्रस्तावित केले. दीप प्रज्वलन करून सभेला सुरुवात झाली. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार अनुराधा चव्हाण, मुख्य अभियंता अतुल चव्हाण, संचालक नितीन देशमुख, जगन्नाथ काळे, शिवाजी पाथरीकर, संदीप बोरसे, संतोष मेटे उपस्थित होते. मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी सांगितले की कारखाना सुरू करताना स्थानिक कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिले. कारखान्याच्या वतीनं CNG ethanol प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे उत्पादन वाढेल व खर्च कमी होईल. नफ्यातून शेतकऱ्यांना चांगला मोबदला दिला जाईल. कारखाना सुरू करताना त्यात राजकारण आणू नका. जुन्या संचालकांनी अथक परिश्रम घेतले, त्यांच्या कष्टाचं चीज करू, असं आमदार डॉक्टर कल्याण काळे यांनी सांगितलंय. तसेच नामदेव गाडेकर, अण्णासाहेब देशमुख, त्रिंबकराव शिरसाट यांच्या सेवेतून कारखाना उभा राहिलाय. चांगल्या कामासाठी आम्ही सोबत आहोत, असं आश्वासनही दिलंय. विधानसभा निवडणुकीत मतदारसंघात प्रचार करताना कारखाना सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं. निवडून आल्यावर पहिले काम हाती घेतले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे प्रस्ताव मांडला, त्यांनी मान्यता दिली. त्यामुळं बंद पडलेला कारखाना पुन्हा सुरू झाला. यात राजकारण न करता सर्वांनी सहकार्य करावं, असं आमदार अनुराधा चव्हाण म्हणाल्या. उपस्थित कार्यकारी संचालक वरुण पाथरीकर, आप्पा काकडे, देवराव राऊत, सोमीनाथ करपे, सुचित बोरसे, सुदाम मते, सुभाष गायकवाड, बाबुराव ढकले यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेचं सूत्रसंचालन विजय मोरे यांनी केले, तर नितीन देशमुख यांनी आभार मानले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.